आत्करगावमध्ये सुधाकर घारे यांच्या पुढाकारातून मोफत पाणीपुरवठा, ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षाने स्थानिकांमध्ये संताप. खालापूर तालुक्यातील आत्करगाव येथे 4 दिवस पाणी पुरवठा होत नसल्याने ग्रामस्थ त्रस्त झाले होते. ग्रामस्थांच्या या समस्येची दखल घेत राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी तात्काळ गावात टँकरने मोफत पाणी पुरवठा सुरू केल्याने सुधाकर घारे यांच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक होत आहे. आत्करगाव ग्रामपंचायतीवर शिंदे गटाची एक हाती सत्ता असतानाही त्यांना हा प्रश्न सोडवता न आल्याने ग्रामस्थ सत्ताधाऱ्यांवर नाराज असल्याचे पाहायला मिळत आहे. आत्करगाव येथील तलावाचे काम सुरू असल्याने गावात गढूळ पाणी येत असल्याची तक्रार गावकऱ्यांनी ग्रामपंचायतीमध्ये करत स्वच्छ पाणी पुरवठा करण्याची मागणी केली होती. ग्रामपंचायतीला या समस्येचे निवारण करता न आल्याने गावात 4 दिवस पाणी पुरवठा झाला नव्हता. स्थानिक ग्रामस्थ नितीन तवले, नितीन पाटील, ओमकार खेडकर, ऋषिकेश लाड यांनी ही समस्या राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्याकडे मांडली. घारे यांनी टँकरने मोफत पाणी पुरवठा केल्याने ग्रामस्थांनी सुधाकर घारे यांच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक करत सत्ताधाऱ्यांवर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.